नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि खास करून जे शेतकरी 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यासोबत पीएम किसानचे लाभार्थी आहेत, अशासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की जे काही शेतकरी आपल्या 19व्या हप्त्यासाठी पात्र असतील, पीएम किसान योजनेचा लाभ घेत असेल, तर त्या शेतकऱ्यांनी आता आपलं किसान कार्ड काढणे गरजेचं आहे, जे की आपल्या जवळच्या CSC केंद्राच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना भेटत आहे. तसेच स्मार्ट कार्ड जे आहे तर त्यासाठी आता पीएम किसान योजनेसाठी जे काही लाभ घ्यायचा आहे त्यासाठी ते कार्ड अनिवार्य करण्यात येईल. आणि त्यासोबतच दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे की गेल्या 2 वर्षापासून आपल्या पीएम किसान योजनेची काही रक्कम आहे ती रक्कम वाढवण्याची मागणी केली जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता यंदाचा जो काही अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पामध्ये पीएम किसान सन्मान निधीची मागणी जी आहे तर ती 10,000 करण्याची मागणी काही शेतकरी नेते आणि उद्योगांनी लावून धरली आहे आणि अर्थमंत्र्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये ही मागणी करण्यात आली आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की जी आपली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे, ही योजना 2018मध्ये सुरू करण्यात आली होती आणि आतापर्यंत या योजनेचे 18 हप्ते शेतकरी बांधवांना देण्यात आले आहेत. तर या शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि योजना सुरू झाली तेव्हापासून शेतकऱ्यांना 3 हप्त्यामध्ये वर्षाला 6,000 रुपये दिले जात होते आणि वर्षातून 2,000चे 3 हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात आणि देशभरातील शेतकऱ्यांना जवळपास 12 कोटी शेतकऱ्यांचा लाभ मिळतो. तर महाराष्ट्रातील 91 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा होत असतात आणि त्यामुळे पीएम किसान निधीतून देण्यात येणारा निधी कमी आहे आणि त्यात वाढ करावी अशी मागणी मागच्या 2 वर्षापासून शेतकरी करत आहेत. आणि शेतकरी नेत्यांनी काही कृषी उद्योगांनी ही मागणी अर्थमंत्र्याकडे वेळोवेळी लावून धरली आहे, कारण की सध्या शेतीचा उत्पादन खर्च जो आहे तो वाढत आहे. शिवाय बाजारामध्ये शेतीमालाचे भाव वर्षागणिक कमी झाले आहेत आणि तसेच GSTचा फटकाही शेतकऱ्यांना बसत आहे आणि त्यामुळे सरकारने पीएम किसान सन्मान निधीचा मागणी आहे तर ती वाढवण्याची मागणी केली आहे. आणि विशेष म्हणजे की यंदा जो काही अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ होण्याच्या चर्चेने जोर धरला आहे. आणि आतापर्यंत अर्थमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी शेतकरी आणि कृषी उद्योगांच्या प्रतिनिधींच्या अनेक बैठका घेऊन त्यामध्ये अपेक्षा जाणून घेतल्या आहेत आणि त्यात पीएम किसान सन्मान निधीची वाढीची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे आणि किसान निधी अंतर्गत किमान कमीत कमी 10,000 करावा अशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. आणि त्यामुळे पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ करण्याची मागणी जोर होत असल्याने सरकार यंदा हा निर्णय घेऊ शकते असे काही अधिकाऱ्यांनी सांगितल्याचं वृत्त आहे. पण हा निधी नेमका किती वाढवण्याचा विचार सरकार करत आहे, 9,000पर्यंत निधी वाढवणार की 10,000 वाढवणार याविषयी बोललं जात आहे. आणि पीएम किसान सन्मान निधीत सरकार खरंच वाढ करणार का हे आता अर्थसंकल्पातूनच करणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं लक्ष जे आहे त्या अर्थसंकल्पाकडे लागून आहे. तर येणाऱ्या 1 फेब्रुवारी रोजी काय अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणत्या घोषणा केल्या जाणार आहेत हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी जर चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब आत्ताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.